ई ची मात्रा, घ ला ईची मात्रा घी. सादर करत आहे Shridevi Devgunde.
व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं सबस्क्राईब नक्की करा.
ईची मात्रा, ईच्या मात्रेला मराठीमध्ये वेलांटी असे म्हणतात, पण आपण इथे ईची मात्रा असेच म्हणणार आहोत. तर चला मग आपण सुरू करूया. क ला ईची मात्रा की, ख ला ईची मात्रा खी, ग ला ईची मात्रा गी, घ ला ईची मात्रा घी, च ला ईची मात्रा ची, छ ला ईची मात्रा छी, ज ला ईची मात्रा जी, झ ला ईची मात्रा झी, त्र ला ईची मात्रा त्री, ट ला ईची मात्रा टी, ठ ला ईची मात्रा ठी, ड ला ईची मात्रा डी, ढ ला ईची मात्रा ढी, न ला ईची मात्रा नी, त ला ईची मात्रा ती, थ ला ईची मात्रा थी, द ला ईची मात्रा दी, ध ला ईची मात्रा धी, न ला ईची मात्रा नी, प ला ईची मात्रा पी, फ ला ईची मात्रा फी, ब ला ईची मात्रा बी, भ ला ईची मात्रा भी, म ला ईची मात्रा मी, य ला ईची मात्रा ई, र ला ईची मात्रा री, ल ला ईची मात्रा ली, व ला ईची मात्रा वी, श ला ईची मात्रा शी, श ला ईची मात्रा शी, स ला ईची मात्रा सी, ह ला ईची मात्रा ही, ळ ला ईची मात्रा ळी, क्ष ला ईची मात्रा क्षी, ज्ञ ला ईची मात्रा ज्ञी, श्र ला ईची मात्रा श्री.